रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अनेक विषय आहेत आणि अनेक वेगवेगळ्या विषयावर मला बोलायचं आहे, परंतु मित्रांनो एक असा नवीन विषय सर्वांच्या ऐकण्यामध्ये आला, परंतु त्या विषयावर मीडियाने पाहिजे तेवढी चर्चा केली नाही किंवा त्या विषयावर या महाराष्ट्रामध्ये पाहिजे तेवढी चर्चा घडून आली नाही. खरं तर मित्रांनो, तो विषय इतका मोठा होता, इतका प्रचंड मोठा होता, संपूर्ण मीडियामध्ये किमान आठ दिवस त्या विषयावर चर्चा व्हायला हवी होती. आणि तो विषय म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी एका मुलाखतीमध्ये केलेला गौप्यस्फोट. आता मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेला तो गौप्यस्फोट आणि त्यावरून मला एक कथा आठवली. अगोदर ती कथा ऐका, म्हणजे तुम्हाला त्या गौप्यस्फोटाचं महत्त्व कळून येईल. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जसं महाराष्ट्राच्या राजकारणावर लक्ष ठेवून असतात, तसंच ते संपूर्ण देशाच्या राजकारणावर लक्ष ठेवून असतात, तसंच ते आंतरराष्ट्रीय राजकारणावर सुद्धा लक्ष ठेवून असतात. आपल्या लोकांना केवळ आपल्या अवतीभोवतीचं, गल्लीतलं आणि केवळ राज्यातलं राजकारण फक्त यामध्येच रस आहे. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही आंतरराष्ट्रीय राजकारण समजून घेणार नाहीत तोपर्यंत तुमची राजकीय प्रगल्भता तुम्हाला येणार नाही. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारण किंवा इंटरनॅशनल पॉलिटिक्स हा माझा एकदम अत्यंत आवडता विषय आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये त्याला पाहिजे तेवढा प्रेक्षक नाही किंवा ऐकणारा वर्ग नाही. मित्रांनो, जगामध्ये जे मोठमोठाले दार्शनिक होऊन गेले, जे तत्ववेत्ते होऊन गेले, जसं तथागत गौतम बुद्ध असतील किंवा वर्धमान महावीर असतील, असेच काही तत्ववेत्ते, असेच काही दार्शनिक पाश्चात्य राष्ट्रामध्ये सुद्धा होऊन गेले. त्यापैकीच इसवी सनापूर्वी होऊन गेलेले एक दार्शनिक म्हणजे सुकरात. आताचा जो ग्रीस देश आहे, ज्याची राजधानी अथेन्स आहे, जेथून ऑलिम्पिकची सुरुवात झालेली होती, त्या ग्रीस देशामध्ये किंवा ग्रीक देशामध्ये, ज्याला पूर्वी युनान म्हटलं जायचं, त्या युनान देशामध्ये, त्या युनान प्रांतामध्ये सुकरात यांचा जन्म झाला. मित्रांनो, एकदम सर्वसाधारण मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांचा बराचसा काळ राजधानीच्या ठिकाणी अथेन्स शहरामध्ये गेला. जगामध्ये जेवढे काही प्राचीन शहर आहेत त्यामध्ये अथेन्स या शहराचा सगळ्यात वरती नंबर लागतो. मित्रांनो, त्या काळामध्ये सुकरात यांनी सैन्यामध्ये नोकरी केली, नंतर तेथील ते काउन्सिलचे सदस्य सुद्धा राहिले. म्हणजे आजच्या भाषेमध्ये आपण आमदार किंवा खासदार त्यांना समजू शकतो. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्या भारतामध्ये पूर्वीच्या काळी अंधश्रद्धा होत्या, म्हणजे पूर्वीच्या काळी नाही तर आजही अंधश्रद्धा आहेत, तशाच अंधश्रद्धा पूर्वीच्या काळी जगभर सर्व देशामध्ये पसरलेल्या होत्या. मग त्या अंधश्रद्धा देवाबद्दल असतील किंवा वेगवेगळ्या सिद्धांताबद्दल असतील, आणि संपूर्ण देश, संपूर्ण ग्रीस देश, संपूर्ण जग त्या अंधश्रद्धा फॉलो करत असे. आपण सध्या ग्रीस देशापुरता विचार करू. आणि अशा वेळी सुकरात ज्या काळामध्ये विज्ञान नव्हतं, तंत्रज्ञान नव्हतं, प्रचार आणि प्रसार माध्यमाची साधनं नव्हती, त्या काळामध्ये सुकरातने प्रश्न विचारायला सुरुवात केली.
त्या काळामध्ये सुकरात याने बुद्धीवर भर दिला, ज्ञानावर भर दिला. जसं वारकरी संप्रदायाने सांगितलं की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. वारकरी संप्रदायाचा पाया हा ज्ञानावर आधारित आहे. तथागत गौतम बुद्धांचं तत्वज्ञान हे ज्ञानावर आधारित आहे. अगदी त्याच पद्धतीने सुकरात यांनी सुद्धा ज्ञानाला आधार बनवलं आणि त्या आधारावर त्यांनी प्रचलित रूढी व्यवस्थेवर, कर्मकांडावर टीका करायला सुरुवात केली, बोलायला सुरुवात केली आणि त्यांच्या बोलण्यामुळे त्या राज्यातील, त्या देशातील युवा वर्ग त्यांच्याकडे आकर्षित झाला. त्या देशामध्ये ज्या प्रचलित देवता होत्या त्या देवतांवर त्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. मित्रांनो, वारकरी संप्रदाय ज्या पद्धतीने निर्गुण निराकार देवाला मानतो, माऊली ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर अव्यक्त निराकार नाही ज्यासी आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे, अशा निर्गुण निराकार चैतन्याला ते मानत होते. आणि या प्रचलित देवी देवतांना विरोध करताना ज्या पद्धतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी किंवा वारकरी संप्रदायाने या कोणत्या तरी देवाला आधार बनवलं, अगदी त्याच पद्धतीने सुकरात यांनी ज्ञानाला आणि त्या अव्यक्त निर्गुण निराकार शक्तीला आधार बनवत या प्रचलित व्यवस्थेला आव्हान देण्याचं काम केलं. परंतु प्रचलित व्यवस्थेवर कब्जा असणारे जे लोक होते ते लोक मात्र याने खवळले. त्या लोकांच्या प्रतिष्ठेला यामुळे फार मोठा धक्का बसला. आणि मग जे लोक सुकरात यांच्या तत्वज्ञानाच्या विरोधात होते, जे लोक सुकरात यांच्या मांडणीच्या विरोधात होते, ते लोक सुकरातच्या विरोधामध्ये गेले आणि आणि सुकरातवर त्या काळामध्ये न्यायालयामध्ये खटला चालवण्यात आला. आता न्यायालयामध्ये न्याय देणारे न्यायाधीश असतील किंवा ज्यांनी खटला चालवला, हे सर्व लोक सुकरातच्या विचारधारेच्या विरोधामध्ये होते आणि त्यामुळे आपसुकच निकाल हा सुकरातच्या विरोधामध्ये गेला. आणि सुकरातला सजा काय देण्यात आली की त्याने विषाचा प्याला प्यायचा, म्हणजे त्याचं जीवन संपवायचं, त्याला मृत्यूदंडाची सजा झाली. आता मित्रांनो, दरम्यानच्या काळामध्ये ज्या वेळेस त्याच्यावर खटला सुरू होता त्या काळामध्ये त्याला पळून जाण्याची, देश सोडून जाण्याची संधी होती. त्याचे जे चाहते होते, त्याचे जे शिष्य होते, ते त्या तयारीमध्ये होते की आपल्या गुरुला किंवा आपण ज्याला मानतो त्या सुकरात यांना या देशातून कुठंतरी दूर घेऊन जावं, दुसऱ्या देशामध्ये, शेजारच्या देशामध्ये, जेणेकरून त्यांचा जीव वाचल. परंतु यावर सुकरातने जे उत्तर दिलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. सुकरातने सांगितलं, मी जर मेलो तर माझे विचार हे शेवटपर्यंत जिवंत राहतील आणि मी जर पळून गेलो, हा देश सोडून गेलो तर मी जिवंत राहीन, परंतु माझे विचार मरतील. म्हणजे तत्वांसाठी, विचारांसाठी मृत्यू पत्कारला, विषाचा प्याला पत्करला. आता मित्रांनो, आपल्या मूळ विषयाकडे येऊ. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी साधारणतः आठ दहा दिवसांपूर्वी एका न्यूज चॅनल्सला मुलाखत देताना सांगितलं की भारतीय जनता पार्टीकडून त्यांना राष्ट्रपती पदाची ऑफर होती. मित्रांनो, राष्ट्रपती पद हे देशातील सर्वोच्च पद आहे. जरी राष्ट्रपती पद हे जरी नामधारी असलं तरी संविधानिकदृष्ट्या ते सर्वोच्च पद आहे, कायद्याच्या दृष्टीने ते सर्वोच्च पद आहे. जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी ते पद स्वीकारलं असतं, जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब राष्ट्रपती झाले असते, तर मित्रांनो आपल्या सर्वांसाठी ती किती मोठी गौरवाची गोष्ट राहिली असती की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या देशाचे राष्ट्रपती झाले. आणि माझ्या माहितीस्तव माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी निश्चितच त्या पदाचा चांगला वापर केला असता. एक वेळेस अनेक राष्ट्रपती त्यांना जे काही अधिकार आहेत त्यांचा वापर करत नाहीत, केवळ नामधारी पद बनून ते राहतात. वास्तविक राज्यघटनेनेच त्यांना नामधारी जरी बनवलं असलं तरी अशा काही विशिष्ट परिस्थिती असतात ज्यामध्ये राष्ट्रपतींना भरपूर अधिकार दिलेले आहेत. आज आपला तो विषय नाही, परंतु मित्रांनो तुमच्यासाठी, या वंचित घटकासाठी, या उपेक्षित घटकासाठी, ज्या लोकांना कोणी वाली नाही त्या लोकांसाठी त्यांनी ते पद नाकारलं, अगदी नम्रपणे नाकारलं. आणि मित्रांनो माझ्या माहितीस्तव हे केवळ माझं वैयक्तिक मत आहे, तुमचं मत यापेक्षा वेगळं असू शकतं. माझ्या या मतानुसार माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी विषाचा प्याला घेतला. माझ्या मतानुसार माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी तीच क्रिया केली जी सुकरात यांनी केली, तत्वाशी गद्दारी केली नाही. विषाचा प्याला घेणं आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी राष्ट्रपती पद नाकारणं ही मला एकच घटना वाटते. जसं मनोज जरांगे पाटलांनी जर ठरवलं असतं तर ते शेकडो कोटी रुपये कमवू शकले असते, परंतु त्यांनी कोणाच्या एक रुपयाला सुद्धा हात लावला नाही आणि त्यामुळेच आज मराठा समाजाने त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे. आणि त्यापेक्षा सुद्धा मनोज जरांगे पाटलांपेक्षा सुद्धा ही मोठी घटना आहे, पैशांपेक्षा सुद्धा हे मोठं स्थान आहे. राष्ट्रपती पद म्हणजे एकदम सर्वोच्च पद, असं पद नाकारणं म्हणजे सुकरातपेक्षा सुद्धा मोठी घटना आहे ही. या घटनेवर खरं तर संपूर्ण मीडियामध्ये किमान आठ दिवस चर्चा व्हायला हवी होती, परंतु तुम्हाला तर माहीत आहे येथील मीडिया ही आपल्या हातामध्ये नाही. त्यामुळे मित्रांनो आपण सुद्धा अशा मीडियाच्या बातम्या कमीत कमी पाहिल्या पाहिजेत आणि जे लोक आपल्या विचारांचे आहेत, जे लोक संविधानवादी आहेत, जे लोक समतावादी आहेत त्यांनाच सपोर्ट केला पाहिजे. मित्रांनो, तुमच्यातील कोणी जर मला प्रश्न विचारला असता की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी राष्ट्रपती पद स्वीकारायला हवं होतं का, तर मी मित्रांनो कसलाही विचार न करता हो म्हटलो असतो. परंतु माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्याच्या किती पुढे जाऊन विचार केला हा विचार करा. म्हणजे तथागत गौतम बुद्ध असतील, सुकरात असतील, हे जिथपर्यंत पोहोचलेले आहेत, यांची विचारशक्ती जिथपर्यंत पोहोचलेली आहे, यांची विचारनिष्ठा जिथपर्यंत पोहोचलेली आहे, यांची तत्वनिष्ठा जिथपर्यंत पोहोचलेली आहे तिथपर्यंत माननीय प्रकाश आंबेडकर साहेब पोहोचलेले आहेत.
माझ्यासारखे तुमच्यासारखे लोक केवळ त्या मार्गावर एक चालणारे एक वाटसरू आहेत आणि त्यामुळे आपण त्या पद्धतीने विचार करतो. त्यांच्या इतके प्रगल्भ आपण नाहीत. आणि मित्रांनो, भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जातीपातीचं राजकारण आहे, हे राजकारण जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, या राजकारणावर जर तुम्हाला मात करायची असेल तर तुम्हाला आंतरराष्ट्रीय राजकारण समजून घेणं गरजेचं आहे, ते मांडणं गरजेचं आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्या येथील राजकारणामध्ये करणं गरजेचं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जगाचा अभ्यास केला, जगाच्या राजकारणाचा अभ्यास केला, जगाच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला, वेगवेगळी पुस्तकं वाचली, कोण काय म्हणतंय, कोणाचं मत काय, हे सगळं जाणून घेतलं आणि त्यामुळे त्यांची बुद्धी तितकी परिपक्व झाली होती, त्यामुळे त्यांच्या ज्ञानाने तेवढी उंची गाठलेली होती. आपण केवळ केवळ आपल्या या महाराष्ट्रापुरते महाविकास आघाडी, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, शरद पवार, अजित पवार केवळ एवढ्यापुरते मर्यादित झालेलो आहोत. या लोकांकडे कसलीही तत्वनिष्ठता नाही, विचार नाही, ज्ञान नाही, प्रगल्भता नाही आणि प्रेक्षक वर्ग सुद्धा तसाच आहे. या लोकांना फक्त उद्धव ठाकरे काय म्हणाले, शरद पवार काय म्हणाले, देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, नाना पटोले काय म्हणाले, एवढ्यामध्येच इंटरेस्ट आहे. त्यामुळे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जेव्हा भाषण करतात, त्यामध्ये जेव्हा ते मॉरिशसचा विषय काढतात, त्यामध्ये जेव्हा ते चीनचा विषय काढतात, त्यामध्ये जेव्हा ते जो बायडनचा विषय काढतात, हे विषय अनेकांच्या डोक्याच्या वरून जातात. मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. तुमच्या यावर काही सूचना असतील आणि तुम्हाला जर आंतरराष्ट्रीय राजकारणावर जर ऐकण्यामध्ये जर रस असेल तर ते मी नक्की मांडण्याचा प्रयत्न करील, कारण तो माझ्या अत्यंत आवडीचा विषय आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.